हास्यजत्रा चालू असतानाच Kabir Singh मिळवलास. कसं मिळवलं ते पिक्चर?
मी प्रॉपर ऑडिशन देऊन, मला मुकेश छाबरा कास्टिंग कंपनीमधून फोन आला होता ऑडिशनसाठी. एक मैत्रीण त्यांच्या ऑफिसमध्ये काम करायची आणि तिने माझं नाव सजेस्ट केलं होतं त्याच्यासाठी.
की थिएटरमधनं काम करणारी अशी अशी मंडळी आहेत.
हां, येस, येस. आणि मी तो सीन तिथे परफॉर्म केला होता त्यांच्या ऑफिसमध्ये, तो पळण्याचा सीन, आणि तेव्हाच त्यांचं डन झालं होतं की हे. आणि मग सेकंड मीटिंग संदीप रेड्डी वांगांबरोबर झाली आणि मग त्यांनी मला विचारलं होतं की तू अ, अर्जुन रेड्डी पाहिलायस का? मी म्हटलं नाही, मला नाही माहित.
हम्म.
म्हटलं गुड, नको बघूस तू, तू जे केलंयस ते उत्तम केलंयस. आणि मग then मग ते Kabir Singh झालं. मला माहित पण नव्हतं की त्या सीनला एवढं लोक डोक्यावरती घेतील.
अरे
म्हणजे एक तो पिक्चर वेगळीकडे आणि तो सीन, मला केवढे मेसेजेस, केवढे कॉल, म्हटलं बापरे एवढं काय केलंय आपण.
हो. आणि त्या कॅरेक्टरमुळे नंतर पुढे जाऊन शाहिद कपूर बरोबर एक वेगळ्या कंपनीची वेगळी जाहिरात पण मिळाली.
जाहिरात पण केली मी, इव्हेंट पण, एका इव्हेंटमध्ये आम्ही दोघांनी परफॉर्म पण केलं.
हो, एका मोठ्या अवॉर्ड फंक्शन मध्ये ते पर्टिक्युलर कॅरेक्टर तू परफॉर्म केलंस.
हम्म. परफॉर्म केलं, येस.
ते तुझं परफॉर्मन्सचं कौतुक आहे आणि आम्हाला सगळ्यांना त्याच्याबद्दल प्रचंड कौतुक आहे तुझं.
Thank you. <chuckles>